जी प माध्यमिक शाळा टाकळी रारा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. जी प माध्यमिक शाळा टाकळी रारा येथे आयोजित शिक्षण परिषदेची माहिती न कळविण्याबाबत संदर्भ माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांचे पत्र दिनांक 25/8/2025. जी प माध्यमिक शाळा टाकळी रारा यांचे शिक्षण परिषदेसंबंधीचे मी वरील शाळेत व्यवस्थापन समिती सदस्य असून मला प्रभारी मुख्याध्यापकांनी निमंत्रण नोटीस न कळविता माझ्या पत्नीच्या मोबाईलवर, जो मोबाईल शाळेच्या ग्रुपला जोडलेला आहे, त्यावर शिक्षण परिषदेचे पालक सभेचे निमंत्रण शाळेच्या ग्रुपवर टाकले. नोटीस निमंत्रणाचा दिनांक निरंक वेळ 8 वाजता पासून किती वाजेपर्यंत माहीत नाही व कोणत्या तारखेचा उद्या माहीत नाही. सध्या माझी मुलगी कुमारी प्रज्ञा संजय जाधव वर्ग नववा व कुमार सुशील संजय जाधव वर्ग आठवा हे दोन्ही मुलं माझ्या या शाळेमध्ये शिकत आहे. माझ्या पत्नीच्या शाळेच्या ग्रुपवर मोबाईलवरून सहज पाहिले तर वेळ 10:30 वाजताची होती. तो निमंत्रण मॅसेज मला दाखविला असता त्वरित मी सर यांना फोन केला व शिक्षण परिषद पालक सभा कधी आहे, तेव्हा त्यांनी मला कळविले की आजच होती व संपलीही. ही अशी कोणती शिक्षण परिषद व पालक सभा आयोजित करण्याची पद्धत आहे? मी तुरट्या काढतो व वरिष्ठांकडे तक्रार करतो म्हणून हेतुपुरस्कारपणे मला अशा सभामध्ये येऊ देत नाही व जागृत पालकांना सभामध्ये सहभाग होऊ देत नाही. तरी मला 8 दिवसामध्ये लेखी स्वरूपामध्ये सत्यप्रतमध्ये मला फोन देखील केला नाही शिक्षण परिषद संबंधीचा, पालक सभेसंबंधीचा. असे हे प्रभारी मुख्याध्यापक वसंत फुलसिंग राठोड हे वारंवार आमच्या शाळेकडं दुर्लक्ष करतात व शाळेतून केव्हाही जातात, केव्हाही येतात आणि शाळेच्या दुर्लक्षपणामुळे दिनांक 7/3/2025ला यांची तक्रार माननीय गट शिक्षणाधिकारी यांना देण्यात आली होती. त्यावर माननीय गट शिक्षणाधिकारी हे यांनी दिनांक 21/3/2025ला शाळेला भेट दिली असता सर्व शिक्षक उशिरा आल्याचे कळले व शाळा व्यवस्थित रेकॉर्ड नव्हते, शाळामध्ये ग्राउंड स्वच्छता नव्हता, मुलामुलींचे शौचालय चालू नव्हते, स्वच्छ नव्हते. पाचवी ते आठवीचा वर्गाचा वर्ग शैक्षणिक दर्जा तपासला असता त्यावर साधे मुलांना मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित क्रिया व श्रोतलेखन आले नाही आणि त्यांना दिनांक 26/3/2025ला माननीय गट शिक्षणाधिकारी साहेबांनी 22 त्रुट्या यांच्यावर दाखवल्या व 22 त्रुट्याची यांना कारणे दाखवा नोटीस दिली होती. याचा खुलासा आल्यानंतर माननीय गट शिक्षणाधिकारी यांनी वरिष्ठांना प्रभारी मुख्याध्यापकाविरुद्ध तात्काळ बदली करण्यासंबंधीचा खुलासा पाठविला होता. त्यामध्ये मुख्याध्यापक इथे अनेक वर्षांनी असल्याकारणाने त्यांची काम करण्यामध्ये व कार्यामध्ये शिथिलता आलेली आहे, म्हणून यांची तात्काळ बदली करण्यासंबंधीचा गट शिक्षणाधिकारी साहेबांनी वरिष्ठांना अहवाल पाठविला आहे. तरी वरिष्ठांनी लवकरात लवकर यावर निर्णय घेऊन अशा कामचुकार व शाळेकडे दुर्लक्ष करणाऱ्या प्रभारी मुख्याध्यापकांना इथून तात्काळ बदली करून दुसरीकडे पाठवावे. येथे काल पालक सभेचे परिषदेचे आयोजन केले होते, परंतु प्रभारी मुख्याध्यापक यांनी मला कुठल्याही प्रकारे निमंत्रण व फोन न करता ही पालक सभा केली की नाही केली याचं कुठेही माहिती नाही. त्यासंबंधी मी काल त्यांना तक्रार देऊन जबाब विचारला.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.